जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शिवसेनेचे माजी आमदार शिरीष चौधरी यांना पितृशोक, भारतीय तैलिक महासभेचे प्रांतीय उपाध्यक्ष हिरालाल मगनलाल चौधरी यांचे वृद्धापकाळाने निधन, अंतिम संस्कारासाठी हिराकाका प्रतिष्ठानच्या शालेय संकुलनाच्या मैदानावर हजारोंच्या संख्येने जनसागर लोटला. हिरालाल काका चौधरी यांच्यावर शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार संपन्न. नंदुरबार जिल्ह्यासह संपूर्ण खानदेशात तसेच प्रांतात प्रसिद्ध असलेले हिरा उद्योग समूहाचे चेअरमन उद्योगपती हिरालाल काका चौधरी यांचे वृद्धापकाळाने निधन झाल्याने नंदुरबार जिल्ह्यातील तैलिक समाजावर शोककळा पसरली. त्यांच्यावर नंदुरबार येथील हिरा काका प्रतिष्ठानच्या पिके पाटील शैक्षणिक संकुलनाच्या मैदानावर हजारोच्या संख्येने उपस्थितांच्या साक्षीने शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. अमळनेर विधानसभा मतदारसंघाचे शिवसेना शिंदे गटाचे माजी आमदार शिरीष चौधरी यांचे पिताश्री तथा अखिल भारतीय तल्लीक महासभेचे प्रांतीय उपाध्यक्ष हिरालाल मगन चौधरी यांचे शनिवारी वृद्धापकाळाने निधन झाले. नंदुरबार सारख्या आदिवासीबहुल भागातून आपले राजकीय अस्तित्व निर्माण करून समाजकारण, व्यवसाय अशा विविध क्षेत्रात उत्तुंग भरारी घेणारे मुरब्बी राजकारणी म्हणून हिरालाल मगनलाल चौधरी हे संपूर्ण खानदेशासह राज्यभरात सुपरिचित होते. मागील गेल्या 4 ते 5 दिवसांपासून त्यांची प्रकृती वृद्ध काळाने खालवल्याने हिरालाल काका चौधरी यांना नंदुरबार शहरातील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले होते. दवाखान्यात असतानाच त्यांचे उपचारादरम्यान दुःखद निधन झाले. नंदुरबारच्या राजकारणात त्यांचा दबदबा मात्र हा कायम राहिला. नंदुरबार सारख्या आदिवासी भागातून राजकारणात आपली कारकीर्द करण्याची त्यांची इच्छा ठेवणाऱ्या हिरालाल काका यांनी त्यांचे सुपुत्र माजी आमदार शिरीष चौधरी यांना थेट जळगाव जिल्ह्यातील अमळनेर मतदारसंघातून उमेदवारी करण्यास इच्छा प्रकट केली व शिरीष चौधरी यांनी उमेदवारी केल्यावर त्यांना विधानसभेत हिरालाल चौधरी यांनी निवडूनही आणले होते. नंदुरबार जिल्ह्यातील माजी आमदार पिकेअण्णा पाटील यांचा प्रभाव हिरालाल चौधरी यांच्यावर कायम राहिला होता. हिरालाल चौधरी यांनी शालेय संकुल, पतसंस्था उभारून सहकार क्षेत्रातही उत्तुंग कामगिरी केली होती. दुग्ध व्यावसायिकापासून ते हॉटेल व्यावसायिकापर्यंतचा प्रवास हा सर्वांनाच अचंबित करणार आहे. अनेक वेळा राजकारणात सत्ता संपादन करण्यात त्यांची भूमिका ही निर्णायक देखील ठरली होती. हिरालाल काका त्यांच्या पश्चात तीन मुले, मुली, सुना, नातवंडे असा भला मोठा परिवार आहे. त्यांचे एक सुपुत्र प्राध्यापक डॉक्टर रवींद्र चौधरी हे प्रसिद्ध उद्योजक आहेत, तर त्यांची मुलगी रेखा चौधरी या मुंबईत आरोग्य, सौंदर्य आणि निरोगीपणा क्षेत्रात प्रसिद्ध असून त्या त्यांना दोन आंतरराष्ट्रीय पुरस्कार देखील मिळाले आहेत. त्यांचे राजकारण आणि चंदेरी दुनियेतील अनेकांशी चांगले संबंध आहेत. हिरालाल चौधरी यांच्या पत्नी इंदुबाई चौधरी या नंदुरबार पालिकेच्या नगराध्यक्ष असतानाच नंदुरबार जिल्ह्याची निर्मिती झाली होती. शनिवारी नंदुरबार येथील पिके पाटील महाविद्यालयाच्या प्रांगणात हिरालाल काका चौधरी यांच्या पार्थिवावर सायंकाळी 6 वाजेच्या सुमारास अंत्यसंस्कार करण्यात आले. यावेळी त्यांचे सुपुत्र माजी आमदार शिरीष चौधरी उपस्थित होते.
हिरालाल चौधरी यांचे सुपुत्र माजी आमदार शिरीष चौधरी यांनी मागील गेल्या काही दिवसांपूर्वीच शिवसेनेच्या एका शिंदे गटात प्रवेश केला आहे. सध्या नंदुरबार जिल्ह्यासह राज्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू असतानाच शिरीष चौधरी आणि रवींद्र चौधरी हे मागील गेल्या 3 ते 4 दिवसांपासून हिरालाल काका चौधरी यांच्या प्रकृती खावल्याने रुग्णालयात ठाण मांडून बसले होते. हिरालाल चौधरी यांच्या निधनाच्या बातमीने तैलिक समाजासह नंदुरबारच्या सामाजिक राजकीय क्षेत्रातील एक प्रीतिभावंत व्यक्तिमत्व हरवल्याची भावना व्यक्त होत आहे. हिरालाल चौधरी यांच्या निधनाबद्दल राजकीय सामाजिक क्षेत्रातील अनेकांनी दुःख देखील व्यक्त केले आहे. आज सायंकाळी त्यांच्यावर सरकार महर्षी अण्णासाहेब पिके पाटील शैक्षणिक संकलनाच्या मैदानावर शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी राज्याचे माजी विकास मंत्री आमदार डॉक्टर विजयकुमार गावित, तळोदा शहादा मतदारसंघाचे आमदार राजेश पाडवी, धुळे ग्रामीणचे माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील, धुळे जिल्हा शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष सतीश महाले यांच्यासह धुळे नंदुरबार जिल्ह्यातील प्रतिष्ठित व्यापारी, लोकप्रतिनिधी, सर्व स्तरातील नागरिकांनी त्यांच्या अंत्यविधी कार्यक्रमास उपस्थिती लावली होती. तर राज्याचे पणन व राजशिष्टाचार मंत्री जयकुमार रावल यांनी शोक संदेश आधारे त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. तसेच नंदुरबार विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी देखील हिरालाल काका चौधरी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण केली. हिरालाल काका चौधरी यांच्या अंत्यविधी कार्यक्रमास मोठ्या संख्येने नंदुरबार जिल्ह्यासह राज्यभरातील विविध क्षेत्रातील नामवंत प्रतिष्ठित व्यक्ती, उद्योजक, शिक्षण क्षेत्रातील व्यक्ती, लोकप्रतिनिधी यांच्यासह सर्वसामान्य नागरिकांनी उपस्थिती दर्शवली होती. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
योगदान या ठिकाणी दिलेलं आपण बघतोय. मध्ये असेल नातवंड यांना सुद्धा प्रोत्साहन देऊन त्याच्यामध्ये ते त्या ठिकाणी त्यांचं मुलींचं नातवांचं योगदान त्या ठिकाणी निश्चितपणात आल्यानंतर सातत्यानं मार्गदर्शन काकांचं राहिलंय. काकांचं मोठं योगदान असायचं. काकांनी धीर देण्याचं काम, मार्गदर्शन करून खंबीरपणानं उभं राहिले. एवढंच नाही, मी 3 आठवड्यापूर्वी मी आणि शिरीष दादा मला समजून सांगत होते की तुम्ही या सर्वांना बरोबर घेऊन चालणं गरजेचं आहे, त्याच्यासाठी यांना सर्वांना जवळ करा आणि एकत्रितपणानं राहा. अशा पद्धतीने मला वाटतं 3 आठवड्यापूर्वी आम्ही बसलो होतो. तर अशा पद्धतीने कधी दूर करण्याचं किंवा लांब जाण्याचं असं कधी काकांनी आम्हाला मार्गदर्शन केलं नाही. सर्व एकत्रित राहा, चांगलं करा, विकासाची कामं करा आणि लोकांना एक साथ ठेवा. या पद्धतीने त्यांनी सर्व समाजाला एकत्र ठेवण्याचं काम निश्चितपणानं केलं. समाजाचं तर केलं, बऱ्याचशा भाषा त्यांना येत होत्या. त्या समाजामध्ये एकत्रितपणानं संघटितपणा राहिल्यामुळे त्यांना त्या वेगळ्या वेगळ्या समाजात भाषा चांगल्या येत होते, बोलत होते आणि त्या पद्धतीने आपुलकीचं एक नातं त्यांनी जे डेव्हलप केलं होतं, असे काका सोडून गेल्यामुळे आपल्याला एक फार मोठी पोकळी निर्माण झाली आहे. एक पितृतुल्य असं या ठिकाणी एक मार्गदर्शन करणारं व्यक्तिमत्व आज आपल्यामधून हरपलं आहे. तर अशा वेळेला मी काकांना माझ्या वतीने, माझ्या परिवाराच्या वतीने किंवा माझ्या जिल्ह्याच्या वतीनं त्यांना श्रद्धांजली वाहतो. त्यांच्या आत्म्यास परमेश्वर शांती देवो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी काकांचा परिवार आहे, या परिवारावर जे दुःख झालं आहे ते दुःख सहन करण्याची शक्ती परमेश्वर देवो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना.
संपुष्टात आलेली आहे. काकांना या ठिकाणी शेवटचा निरोप देण्यासाठी आपण सगळेजण जमलेलो आहोत. समाजासाठी, तैलिक समाजासाठी केलेलं काम समाज तर कधीच विसरू शकणार नाही. उभ्या खानदेशामध्ये काकांना ओळखत नाही असा समाजातला एकही माणूस नाही, एकही व्यक्ती नाही, महिला नाही, तरुण मुलं नाही. समाजातल्या होतकरू मुलांना उभं करण्यासाठी काकांनी जे काम केलं ते आम्ही अनेक तरुणांच्या तोंडून आम्ही या ठिकाणी ऐकतो. हॉटेलिंगचा व्यवसाय असेल, विविध व्यवसायामध्ये काकांनी उद्यमशीलतेने अनेकांना प्रोत्साहन दिलं. त्याहीपेक्षा अनेक परिवार घडवण्याचं काम काकांनी केलं. त्यांचा शब्द हा प्रमाण असायचा. 1997-98चं कालखंड होता आणि जिल्हा बँकेची, धुळे नंदुरबार बँकेची निवडणूक होती आणि मी कैलासवासी अण्णासाहेब पिके पाटील इतर सोसायटी म्हणजे सगळ्यात मोठा मतदारसंघ, त्याच्यामध्ये उभं आयुष्याच्या सुरुवातीच्या कालखंडात ती सहकार क्षेत्रातली निवडणूक होती. काकांचा तो शब्द त्यांनी दिलेला. रवी बापू असतील, शिरीष दादा असतील, त्यांचे बंधू आणि परिवारावर हे दुःख, या दुःखामध्ये मी माझा धुळे जिल्हा शिवसेना परिवार या ठिकाणी सहभागी आहे. या ठिकाणी अनेक मान्यवर आवर्जून उपस्थित आहेत. मी माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने, आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वतीने, या जिल्ह्याचे संपर्क नेते नामदार माणिकरावजी कोकाटे साहेब यांच्या वतीने, या ठिकाणी आमचे मित्र जिल्हा बँकेचे माजी संचालक आणि काँग्रेसचे नेते युवराज आबा करनकाळ आवर्जून उपस्थित आहेत. त्यांच्या वतीने माजी आमदार रामकृष्ण तात्या पाटील, आमचे मित्र श्यामकांत सनेर, शिंदे सेनेचे आमचे जिल्हाध्यक्ष सतीश तात्या महाले, या ठिकाणी धुळे नंदुरबार जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे आम्ही बरेच संचालक मंडळ आहोत. आमच्या बँकेचे विद्यमान चेअरमन राजवर्धनजी कदमबांडे आणि व्हाईस चेअरमन आमचे दीपक बापू, दीपक पुरुषोत्तम पाटील या ठिकाणी उपस्थित आहे. या सगळ्यांच्या वतीने मी काकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो.
ज्येष्ठ उद्योजक आणि हिरा उद्योग समूहाचे संस्थापक आणि या जिल्ह्याचे, आमचे सर्व परिसराचे हिरा काका यांचं आज दुःखद निधन झालं.
मला आठवतं, 6 वर्षापूर्वी मी राजकारणात आलो. आल्यानंतर त्यांची भेट झाल्यानंतर माझ्याशी ते कधीही मराठीमध्ये बोलले नाहीत, तर माझ्याशी आदिवासी म्हणजे भिलोरीमध्येच बोलले. नेहमी मला काय रा, काय चालू आहे, तो भाका आहे पडतो ना तो, पण तू आत्मविश्वास वगैरे काही बी रेत मान आखजे आणि तो भाका लाखे, म्हणजे असा आत्मविश्वास नेहमी जेव्हाही मला भेटले, कारण माझ्या वडिलांचं माझं पटत नव्हतं, तर म्हणून ते मला नेहमी एक आत्मविश्वास देण्याचं त्यांनी काम केलं. आज त्यांच्या ठिकाणी दुःखद निधन झालं. त्यांच्या परिवारात रवी बापू आहे, आदरणीय शिरीषदादा आहे, त्यांच्यावर मोठा आणि त्याच्या परिवारावर, संपूर्ण समाजावर दुःखाचा डोंगर त्या ठिकाणी कोसळलेला आहे. त्यातून त्यांना त्या ठिकाणी सहन करण्याची शक्ती देव अशी परमेश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेब, तसेच आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब आणि आमचे संपर्क मंत्री आदरणीय जयकुमार रावल साहेब यांच्या वतीनं देखील मी त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो. माझ्या परिवाराच्या वतीनं, माझ्या मतदारसंघाच्या वतीनं विनम्र त्या ठिकाणी त्यांना आदरांजली अर्पित करतो आणि भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो.
निर्मित होत होती. त्यांच्या आशीर्वादाची थाप एक मुलगा म्हणून सदैव माझ्या पाठीशी पण होती. असे आपणा सर्वांना सोडून गेलेले तेली समाजाचं भूषण कैलासवासी हिरालाल काका यांच्या अंत्ययात्रेत उपस्थित असलेले सर्व शोकमग्न सज्जनो, एका व्यक्तीने जेव्हा काकांना एका ठिकाणी तुच्छ वागणूक दिली होती, त्याच दिवशी काकांनी चंग बांधलेला होता की माझ्या परिवारातला मी एक मोठा नेता या ठिकाणी उभा करेल, म्हणजे तुझ्यासारख्या नेत्याकडे येण्याची गरज पडणार नाही. एवढा ठाम आत्मविश्वास असलेलं व्यक्तिमत्व म्हणजे हिरालाल काका. मी वेळोवेळी जेव्हाही काकासाहेबांना भेटायला इकडे यायचो, आशीर्वाद घ्यायचो, त्यावेळेस एकदा ज्यावेळेस मी 2008मध्ये स्थायी समिती सभापती झालो आणि काकासाहेबांचा आशीर्वाद घ्यायला आलो होतो, त्यावेळेस मला चांगल्या प्रकारे आठवतं, मी आयुष्यभर ते विसरू शकत नाही. काकासाहेबांनी माझ्या पाठीवर जोरात थाप मारून सांगितलं होतं की चिंता करू नको तात्या, आपला शिरीषदादा आणि तू एक साथ ज्या दिवशी विधान भवनामध्ये एकत्र झालं त्या दिवसाचा माझा आनंद खूप वेगळा राहील म्हणे. असे काका फक्त समाजासाठीच भूषण नव्हते, तर इतर समाजाच्या लोकांच्या प्रत्येक घटकाला सुद्धा मोठं करण्याचं काम ज्या व्यक्तिमत्वाने केलं. नंदुरबारहून थेट 125-150 किलोमीटरपर्यंत पाठवून शिरीषदादांना त्या ठिकाणी निवडून आणण्याचं कसब केलं. समाजाच्या प्रत्येक घटकाला, इतर समाजाच्या प्रत्येक घटकाला त्या ठिकाणी उभं करण्यासाठी ज्यांनी खारीचा नव्हे तर सिंहाचा वाटा लावण्याचं काम केलं, असे आमचे पितृतुल्य आदरणीय काकासाहेब आज आपल्यात नाही. हा विश्वास न बसण्यासारखा विषय आहे. मी तर एवढंच म्हणेन की हिरालाल काका हे अजातशत्रू असं व्यक्तिमत्व होतं आणि आमच्या तेली समाजाचा, खास करून तेली समाजाचा, महाराष्ट्राचा कोहिनूर हिरा आज समाजाने त्या ठिकाणी गमावलेला आहे. अशा कैलासवासी हिरालाल काकांना शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वतीने, खासदार श्रीकांत शिंदे साहेबांच्या वतीने व आमच्या महाले परिवाराच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. काकांच्या मृतात्म्यास सद्गती लाभो व शिरीषदादा असतील, बापूसाहेब असतील, विजूभाऊ असतील, असा हिरा ग्रुपचा आपला परिवारावर जो दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे यातून सावरण्याची परमेश्वर त्यांना शक्ती देवो अशा प्रकारची श्रद्धांजली शिवसेना धुळे जिल्हा महाले परिवाराच्या वतीने या ठिकाणी अर्पण करतो.
भाऊ चव्हाण, माननीय श्री दीपक बापू पाटील, चेअरमन, साने गुरुजी उपनेत्या, उत्तर महाराष्ट्र महिला आघाडी.
पूरा जीवन गया. मैं मेरे
एक व्हिजन तयार झालं. काकांचा दुसरा अनुभव शिक्षक म्हणून, मी राजकारणी नसतानाही मला कुठंतरी महानगरपालिकेमध्ये मोठं काम आणि ज्या वेळा काका ती रॅली जात होती, काही पोरं वाटत उशिरा न्यायला, मी खाली आलो भेटायला, काकांना भेटायला. काका इतके संतापले तेव्हा तुम्ही इलेक्शन बाजूला ठेवा, पहिल्या सर, हे बापूंचे गुरु आहेत आणि त्यांचा मान आपण राखला पाहिजे. याला फार मोठं मन लागतं, याला एक वेगळी दृष्टी लागते आणि ती काकांजवळ होती. तिसरा अनुभव असा अनेक तरुण काकांचे शब्द या जीवनामध्ये मी शिकताना बघितले, म्हणजे हा जो दृष्टिकोन होता, हा पवित्र दृष्टिकोन त्यांच्यामध्ये होता. मित्र, बौद्धिक कर्तृत्व वाटी देव आणि काकांच्या आत्म्यास शांती लाभो ही प्रभुचरणी प्रार्थना.
मी त्यांचा मुलगा या पद्धतीने हे असं होणार का? त्यांचं भाकीत म्हणजे त्यांचं राजकीय भाकीत हे अबाधित राहिलं नेहमी आणि त्यांनी केलेलं कार्य यापूर्वीच्या सर्व बँकेतर्फे.
मध्ये उपस्थित काही लोक आहेत, पण त्यांची मी नावं घेते. माजी महापौर जयश्रीताई अहिरराव आणि प्रतिभाताई चौधरी यांनी सुद्धा आपले श्रद्धांजली.
गावचे, अंमळनेर तालुक्यातले. पण त्यांचा आणि आमचा संबंध खऱ्या अर्थाने आला 2012-13 मध्ये, जेव्हा आम्हाला काही राजकीय मतभेदामुळे अंमळनेरला एक अल्पसंख्याक आमदार बनवण्याची आम्ही शपथ घेतली होती. आम्हाला एक असा उमेदवार आवश्यक होता आणि त्याच होती तो योग जुळून आला. त्यावेळेला दादा काकांना भेटायला आलो तेव्हा काकांची कुशाग्र बुद्धिमत्ता आणि उत्कृष्ट राजकीय त्यांचा अभ्यास हा सर्वात पहिले आमच्यावर छाप पाडून गेला. 5 तास त्यांनी आमची पूर्ण इंटरव्ह्यू घेतली की आम्ही कसं करू, काय करू, 110 किलोमीटरवरती तुम्ही माझ्या मुलाला कसे आमदार बनवाल. वास्तविक त्यांची पूर्ण रणनीती तयार होती, पण ते आमची परीक्षा घेत होते. त्या परीक्षेला आम्ही खरे उतरलो आणि दादा होण्याकरता पाठवलं. आम्ही सुद्धा त्यांच्या विश्वासाला सार्थ ठरलो. काकांच्या राजकीय अभ्यासू याच्यामुळे बनवू शकलो. त्यानंतर आमचा या परिवाराशी, दादा काकांशी या 12-13 वर्षापासूनचा जो संबंध आलेला आहे, तर आज फक्त नंदुरबार जिल्हाच नाही तर अंमळनेर विधानसभा मतदारसंघ सुद्धा खऱ्या अर्थाने पोरका झालेला आहे. आज नंदुरबार या ठिकाणी निर्माण झाली आहे, कारण 2012 नंतर काकांच्या सदैव उणीव सदैव भासणार आहे. दादांचं काकांचं एक स्वप्न होतं की दादांनी पुन्हा एकदा आमदार बनावं आणि महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळात त्यांनी काम करावं. पण गेल्या 2 निवडणुकीत जनसमुदायासमोर आज काका देतो की काकांचं हे जे अपूर्ण राहिलं स्वप्न आहे हे येणाऱ्या विधानसभेत आम्ही निश्चितच पूर्ण करून दाखवू आणि काकांना ती योग्य ती श्रद्धांजली ठरेल असं मला नव्हे तर आम्ही आमच्या विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक कार्यकर्ता, प्रत्येक शिवसैनिक हा याप्रती आज वृद्धाश्रमावर कोसळलेला आहे, आलेला आहे. त्यात अंमळनेर तालुका व शहर शिवसेना, आमच्या सोना विधानसभाचे आमदार माननीय किशोरआप्पा पाटील, समस्त व जिल्ह्यातील शिवसेना ही या परिवारासोबत ते सहभागी आहेत. त्यांच्या मृतात्म्यास चिरशांती लाभो.
काही श्रद्धांजली संदेश मिळालेले आहेत. संपतरावजी लवारे नेपाळ, शिवसेना तालुका व प्रदेश उपाध्यक्ष या श्रद्धांजलीपर मनोगत व्यक्त करतात.
पुतणे आज पोरका झालेला आहे, परंतु वडिलांची
तसंच कोकणी कोकणा केंद्रीय कमिटीतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली. मानव विकास पत्रकार संघटना जिल्हा नंदुरबार आणि नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघ, नंदुरबार जिल्हा साप्ताहिक पत्रकार संघ, क्षत्रिय कांचमाळी समाज पंचमंडळ अध्यक्ष आणि सर्व कार्यकारिणी सदस्य, माळीवाडा अमळनेर, किरण महारे तसंच भोई समाज नंदुरबार, महेश सातपुते अमळनेर, रमेश देव शिरसाट अमळनेर, कृषी उत्पन्न बाजार समिती अमळनेर, धमाल मापाडी मतदारसंघ तेली समाज अमळनेर, मराठा महासंघ अमळनेर, जिल्हा संगणक अध्यक्ष सर्व परिचारिका अमळनेर चौधरी यांच्यातर्फे भावपूर्ण.